या ठिकाणी उपस्थित श्री भानुदासजी वट्टमवार, श्री गोविंदराव. खरं तर भाषणं मी अनेक ठिकाणी देतो, पण कधीतरी असा प्रसंग येतो की भाषण देताना तणाव असतो आणि आज तो तणाव मी अनुभवतो आहे की कोणत्या शब्दामध्ये ज्या समाजाने माझ्यावर भरभरून प्रेमाचा वर्षाव केला. हार सुद्धा इतका मोठा होता की मी मनात विचार केला की हा हार चुकून समाज बांधवांच्या हातून सुटलाच आणि माझ्या गळ्यात पडला तर डॉक्टर बिडवई साहेबांच्याच दवाखान्यात जावं लागेल. इतकं प्रेम. खर तर मी जेव्हा जातो तो जीवनपट दाखवणारा 2 मिनिटाचा 3 मिनिटाचा व्हिडिओ हा दाखवला जातो, पण तुमचं प्रेम इतकं होतं की 14-14 मिनिटाचा व्हिडिओ केला, यामधून तुमचं प्रेम. आणि आजचा वैशिष्ट्यपूर्ण सत्कार काय, असे सत्कार अनेक ठिकाणी प्रसंग येतात, ते आनंद देणारेही असतात, पण हा तर डबल आनंद देणारा नव्हे, हजारपट आनंद देणारा सत्कार आहे, कारण हा सासूरवाडीचा सत्कार. आणि सासूरवाडीच नाही आहे, असं आहे की जेव्हा महाराष्ट्रात सरकार आलं तर कोणीतरी म्हणालं डबल इंजिन का सरकार. इथं दोन नात्याच्या परिवाराचा सत्कार, कारण एकीकडे माझी सासूरवाडी तर आहेच, पण माझ्या मुलीची सुद्धा सासूरवाडी आहे. असा हा दोन नात्याच्या परिवाराचा ऊर्जा देणारा सत्कार आहे. मी महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेला धन्यवाद देतो. खरं तर धन्यवाद, आभार हे कितीदाही व्यक्त केला भाव तरी हे शब्द कमी आहे. पण मी नम्रपणे महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा समाजाला एक करण्याचं तर कार्य करतच आहे, पण दुसरी विशेषतः महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा ही आपल्या समाजातल्या गरीब विद्यार्थ्यांच्या कल्याणाचाही विचार करते. तुम्ही मला 1 लक्ष रुपयाचा चेक दिला, धनादेश दिला, तो मी विनम्रपणे धनादेश ठेवलाय, पण तो मी या जन्मात वटवणार नाही. तो निधी तुम्ही गरीब विद्यार्थ्यांना निश्चितपणे मदत करून आपण द्यावी. या ठिकाणी अनेकांची भाषणं झाली, त्या भाषणामध्ये शब्दानी, प्रेमाने, स्नेहाने गौरव केला. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. खरं तर जावयाचा सन्मान किती व्हावा, अशोक चव्हाण साहेबांनी त्यांच्या शब्दामध्ये प्रेम तर व्यक्त केलं, कौतुक केलं, पण सासूरवाडीची असल्याने जावयासाठी ते जावयाच्या पक्षात आले, हा सुद्धा जावयाचा एक मोठा सन्मान सासूरवाडीकडून झाला असं मी समजतो. हे खरं आहे की मी 7दा निवडून आलो, पण माझ्या धर्मपत्नीचं तुम्ही भाषण ऐकलं, तिचं मनोगत ऐकलं, तिचा भाव ऐकला. मी तुम्हाला हे निश्चितपणे सांगतो की जर मी विधानसभेत तिला उभं केलं तर ती 14दा निवडून येईल. आणि याचं कारण साधं आहे, फक्त भाषण देते म्हणून नव्हे. खरं तर 1989 मध्ये मी अविवाहित असताना लोकसभेची निवडणूक लढवली. 1990 मध्ये पुन्हा 1990 मध्ये माझा विवाह झाला, 8 डिसेंबर 1990. आणि विवाह झाल्याबरोबर पुन्हा दुसरी निवडणूक लढवली. आणि त्या क्षणापासून या क्षणापर्यंत खरं तर नांदेडकरांचं कौतुक केलं पाहिजे. माझ्यासाठी माझी पत्नी ही 10,000 कोहिनूर हिरे वळून टाकावे यापेक्षा जास्त मूल्यवान आहे. कारण त्या क्षणापासून माझ्या पत्नीने जे घर सांभाळलं, मी बाहेर नेत आहे, पण घरात माझी नेता मात्र तीच आहे. सारं घर, कुटुंब, म्हणजे माझ्या मुलीचा विवाह झाला तेव्हा मला काहीही माहीत नव्हतं, पण प्रत्येक गोष्ट मन लावून करायची, उत्तम करायची. खरं तर मी या विधानसभेनंतर म्हटलंय की आता तुम्ही जीवन गौरव देतच आहात, तर आता रिटायर होण्याचे दिवस आले, आता तू भी हो. पण आयुष्यामध्ये माझं जीवन हे निश्चितपणे आनंदात गेलं. आणि हे आनंदात जाण्याचं जर कोणतं केंद्र असेल तर ते निश्चितपणे नांदेड आहे. कारण नांदेडच्या कन्येनी माझ्या जीवनामध्ये जो आनंद फुलवला तो चिरंजीव आनंद आहे. सारं घर, नाते, गोते माझ्या पत्नीने पाहिले आणि आज जाहीरपणे तिला धन्यवाद देतो. खरं तर असं म्हणतात की वडाच्या झाडाला फेऱ्या मारल्या तर 7 जन्म तो नवरा मिळतो, पण मी तर इतकी वडाची झाडं लावली की हजारो हजारो जन्म सपनाच माझ्या आयुष्यात येईल याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
इथं माझे दुसरे मित्र आहे समीर कुन्नावार, त्यांचाही आपण एक समाजभूषण म्हणून पुरस्कार दिला. एक कर्तृत्वशाली कार्यकर्ता. खरं तर याची जाणीव तुम्हाला मला सर्वांनाच आहे की आर्यवैश्य समाज हा अतिशय अल्पसंख्य समाज आहे. निवडून येणं फार कठीण असतं, कारण आपल्याला जातीचा आधार नाही आहे. आपली मतदारसंख्याच इतकी कमी आहे की त्यावर जिंकून येण्यासाठी इतरांपेक्षा जास्त प्रयत्नाची पराकाष्ठा आणि कष्ट करावे लागतात. पण समीर कुन्नावारजींचे कष्ट, इतर समाजाला सोबत घेण्याची क्षमता आणि एक कर्तृत्वशाली व्यक्तिमत्व म्हणून मी निश्चितपणे ते माझ्याबद्दल बोलताना म्हणाले की भाऊ थांबले पण पुढे अजून मोठे होतील. माझा प्रवास कसा होईल तो होईल, पण मी जाहीरपणे हे सांगू शकतो की समीर कुन्नावारचा प्रवास हा अतिशय उत्तम पद्धतीने वेगाने राजकारणाच्या नेतृत्वामध्ये होईल. मी सातदा निवडून आलो. समीर, तू माझाही रेकॉर्ड मोडशील हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. कारण आपले दिलीप भाऊ कंदकुर्ते, मी परवाच गमतीने म्हणालो की दिलीप भाऊ तुम्ही तीनदा उभे राहिले, हातातल्या रेषेमध्ये एकदा तरी आपल्याला एखादी बारीक काडी घेऊन ती रेष मोठी करावीच लागणार आहे, कारण तीनदा राहिले. पण मला विश्वास आहे, इच्छाशक्ती जर जागी असेल तर निश्चितपणे दिलीप भाऊ सुद्धा एक आमदार म्हणून त्यांची भर पडेल आणि त्यांची भर पडावी म्हणून एक फूल दो माली. आता अशोक चव्हाणजीही तुमच्या सोबत आहे आणि मीही तुमच्या सोबत राहील. मी नंदकुमार गादेवारजी व त्यांच्या टीमचंही कौतुक यासाठी करेल. खरं तर गाडीला चाक असतात हे रोज पाहतो, पण नंदकुमारजीला जेव्हाही मी पाहतो त्यांच्या पायाला चाक आहे जे दिसत नाही, पण ते गाडीच्या वेगाने समाजाच्या सेवेसाठी फिरत असतात. स्वतःची टीम उभी केली समाजाच्या सेवेसाठी आणि जे जे करता येईल. खरं तर मी आमदार म्हणून आठवड्यातून 7 पैकी 7 दिवस बाहेर राहतो, पण ते आमदार नसताना आठवड्यातून 7 दिवसापैकी 8 दिवस बाहेर राहतात आणि म्हणून त्यांचंही अभिनंदन, त्यांचंही कौतुक. त्यांनी प्रेमाने सर्व त्यांच्या टीम सोबत चर्चा करून बघा जीवन गौरव पुरस्कार दिला.
समाजाने जेव्हा एखादा पुरस्कार दिला जातो समाजाच्या वतीने आणि तोही सासुरवाडी, 1000 हत्तीची शक्ती आपल्यामध्ये येते. 10,000 रामदेव बाबाच्या पतंजलीच्या च्यवनप्राश खाल्ल्यावर शक्ती येत नाही, त्यापेक्षा जास्त शक्ती या 3.5 तासात येते. अफगाणिस्तान म्हणून आणलेल्या टन आणि टन बदाम खाऊन जी ऊर्जा येत नाही ती ऊर्जा मात्र येते. आज एकीकडे तुमचा पुरस्कार, दुसरीकडे पत्नीचे शब्द, इतकी शक्ती आली आहे की मी निश्चितपणे सांगेन की जेही काम माझ्या हाती आलं ते मी उत्तम केलं, मन लावून केलं. कारण कधीतरी शाळेत शिकत असताना शिक्षकांनी सांगितलं, जो भी काम करो ईश्वर की अर्चना समझ कर करो, जूता भी पॉलिश करना है तो चमकाओ. आणि म्हणूनच जेव्हा अर्थमंत्री झालो तिजोरीत खडखडाट होता. अमिताभ बच्चन जी माझे ब्रँड अम्बेसिडर झाले. अमिताभ जी मला म्हणाले, अरे ये तो बहुत आपके जो तिजोरी की हालत है वो गंभीर है. मी त्यांना सांगितलं, आप चिंता मत करो अमिताभ जी, मैं जिस समाज से आता हूँ 1 रुपए के 4 रुपए कैसे करना है ये हमारे खून का डीएनए, खनखनाट कर दूंगा. आणि शेवटी तसंच झालं. 11,975 कोटी रेव्हेन्यू सरप्लस स्वातंत्र्यानंतर या देशामध्ये कोणीही करू शकला नाही. स्वर्गीय अरुण जेटलींनी Aaj Tak इंडिया टुडेच्या माध्यमातून माझा सत्कार करताना जो गौरव केला तो माझा एकट्याचा नव्हता, तो माझ्या कुटुंबाचा होता, माझ्या मतदारांचा होता आणि या समाजात जन्म घेतला त्या DNAचा होता. कारण ज्या समाजाने जो नैसर्गिक गुण दिला, आणि हे करत असताना खरं तर आपल्या समाजाचं बोधचिन्ह तराजू आहे, पण आपण तराजूच्या सोबत मनात विचार केला, जेव्हा 29 जुलै 1953 पासून अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण हटवणं हे कोणीच करू शकत नव्हता, मनात विचार आला, अरे तराजू ज्या लोखंडाचा आहे त्याचीच तर तलवार होते. आपल्या समाजाची वीरता पराक्रम दाखवण्याची संधी सुटता कामा नये, सोडता कामा नये. अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण सुद्धा हटवण्याचं काम करण्याचं सौभाग्य हे मला प्राप्त झालं. आणि ही शक्ती घेऊन आज मी चाललो, हा तुमचा आशीर्वाद घेऊन चाललो. फक्त दोन अपेक्षा व्यक्त करून मी माझ्या या तुमच्याबद्दलच्या प्रेमाच्या संदर्भामध्ये आभार मानणार माझं भाषण संपेल. लंडनमध्ये एका कोर्टामध्ये केस सुरू होती. एक आरोपी जजच्या समोर उभा होता. जज विचारत होता, त्याच्यावर आरोप काय? वकील सांगत होता, सरकारी वकील म्हणाला की यांनी एक पाव बन म्हणजे ब्रेडची चोरी केली.
जज म्हणाले की आमच्या ब्रिटनच्या कायद्यामध्ये हा गुन्हा आहे, हा दोष आहे, याला शिक्षा दिली पाहिजे. जजने सांगितलं की तू ब्रेडची चोरी केली पोटाची भूक मिटवण्यासाठी, म्हणून तुला 1 पाऊंड दंड मी करतोय. काही सेकंद जज थांबले आणि काही सेकंदानंतर त्या कोर्टात असणाऱ्या सर्व लोकांकडे नजर फिरवत म्हणाले की याला तर मी 1 पाऊंड दंड करतोय, पण तुम्हा सर्वांना मी 10-10 पाऊंड दंड करतोय, कारण ब्रेडची चोरी करावी लागणारी समाज व्यवस्था ही तुम्ही सर्वांनी निर्माण केली, याच्यापेक्षा तुम्ही जास्त दोषी आहात. भारत आगे बढ़ेगा, देश आगे बढ़ेगा, हे म्हणणं सोपी आहे, पण देश तो तभी आगे बढ़ेगा जब मैं खुद आगे बढ़ूंगा. आणि यासाठी आपण समाज म्हणून आपल्या समाजातल्या शेवटच्या वर्गाला मदत करण्याच्या दृष्टीने जितकं उत्तम कार्य करता येईल. आता समीर कुन्नावार म्हणाले की ती अभ्यासिका केलीच पाहिजे, पण ही अभ्यासिका करत असताना समाजामध्ये जितक्या योजना केंद्राच्या राज्याच्या आहेत त्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत आपण पोहोचू शकू का, याचाही विचार मात्र आता निश्चितपणे केला पाहिजे. प्रचंड स्पर्धा देशात सुरू आहे आणि या स्पर्धेमध्ये आपला समाज कुठेही मागे पडता कामा नये. हा फक्त स्वार्थासाठी नव्हे, हा यासाठी की देश आगे बढ़ेगा जब हम आगे बढ़ेंगे. जोपर्यंत आमचा समाज स्वतः पुढे जाणार नाही तोपर्यंत इतरांना मदत करण्याची क्षमताही आमच्यामध्ये निर्माण होणार नाही. समाज पुढे जाईल तर इतरांनाही मदत करता येईल आणि देशाच्या विकासामध्येही आपलं योगदान देता येईल. आणि या दृष्टीने मी फक्त या निमित्ताने इतकं आश्वस्त करतो की हे खरं आहे की मी जरी आज मंत्री नसलो, कारण मी पदासाठी आयुष्यात कधी काम केलं नाही, पद येतं आणि जातं. आनंद चित्रपट मी 3दा बघितला. आनंद चित्रपटातला तो राजेश खन्नाचा डायलॉग मला नेहमी आवडायचा, बाबू मोशाय जिंदगी बडी होनी चाहिए लंबी नहीं. आणि म्हणून मी कधी पदाचा कधीच विचार केला नाही. आणि म्हणूनच कदाचित असेल की मी काही दिवसापूर्वी पुस्तकात वाचत होतो की जगातला सर्वात धनवान व्यक्ती कोण. ज्याला रात्री एका मिनिटात झोप येते. मी मनात विचार केला की मला एका मिनिटात झोप येते यापेक्षा धनवान काय असू शकतं.
आणि आज तुम्ही जे प्रेम व्यक्त केलं, मी तुम्हाला धन्यवाद देतो की मला विश्वास आहे की इथून मी एक नवीन ऊर्जा घेऊन चाललो आहे, नवीन शक्ती घेऊन चाललो आहे. ही शक्ती आहे तुमच्या आशीर्वादाची, पण ही शक्ती घेऊन जाताना मी तुम्हाला आश्वस्त करतो, विश्वास देतो की समाज म्हणून महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा जेव्हा ही समाजाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीसाठी एखादी योजना त्या संदर्भातलं नियोजन करेल, तेव्हा मी व माझी पत्नी आम्ही दोघेही पूर्ण शक्तीने समाजाच्या सोबत निश्चितपणे शेवटच्या श्वासापर्यंत राहू हा विश्वास देतो. आणि पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. 3.5 तास तुम्ही जीवन गौरव पुरस्कारासाठी दिला. मा वासवी कन्यका परमेश्वरी यांच्या पुढच्या वर्षाच्या प्रॉफिटमध्ये 3.5 पट वाढ कर. हा माता कन्यका परमेश्वरीच्या चरणी तुमच्यासाठी, तुमच्या सुखासाठी आशीर्वाद मागतो. खूप खूप धन्यवाद. आजचा व्हिडिओ हा सौ अनुजा गादेवार व पवन गादेवार यांनी बनवला. खरं तर अनुजा ही तर माझ्या साडूचीच कन्या आहे, पवन आमचा जावई आहे. मग माझ्या लक्षात आलं की 14 मिनिटाचा हा प्रेमाने का भरलेला होता, कारण हा एका माझ्या साडूच्या जावयानी आणि कन्येने केलेला व्हिडिओ आहे. त्यांनाही धन्यवाद. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.